सांगली खणभाग येथील सुंदर गजराज युवक मंडळाची स्थापना 1979 साली झाली आहे. मंडळाच्या वतीने अखंडपणे पंचमुखी मारुती रोड खणभाग येथे गणेशोत्सव साजरा केला जातो. मंडळाने आतापर्यंत विविध ऐतिहासिक, पौराणिक, काल्पनिक व सामाजिक देखावे सादर केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी एक कॅमेरा पोलिसांसाठी असे आवाहन सांगली जिल्हा पोलीस प्रमुख यांनी केले होते. पोलिसांसाठी मंडळातील सर्व परिसर CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत आणला आहे. तसेच चालू वर्षी आपल्या महापालिका क्षेत्रात व सांगली जिल्ह्यामध्ये भेडसावणारे विविध सामाजिक प्रश्न सुटावेत म्हणून गणरायाला साकडे घातले आहे. यामध्ये प्रवाशांना नवीन बस स्टँड मिळावे, शेरीनाला स्वच्छ होऊ दे, पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळू दे, कोल्हापूरचे विमानतळ लवकर होऊ दे, रेल्वे प्रवास सुखाचा होऊ दे, सांगलीतील रखडलेल्या पुलाचे काम लवकर पूर्ण होऊ दे, चांदोली धरणातून पाणी मिळू दे, महापुराचे संकट कायमस्वरूपी मिटू दे, या समस्या सोडवण्यासाठी मंडळाच्या वतीने गणरायाकडे साकडे घालण्यात आले आहे.